हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मस्त अशी चमचमीत गवारीच्या शेंगाची सुकी भाजी कशी बनवायची ते. तर अगदी कमी साहित्यात होते आणि चवीला प्रतिम अशी होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी अर्धा पावशेर शेंगा होत्या माझ्याकडे गवारीच्या. त्या शेंगा बघा मी छान अशा कट करून घेतल्यात. आता या शेंगा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. तर बघा मी शेंगा स्वच्छ अशा धुवून घेतल्यात. आता भाजी बनवण्यासाठी इथं मी एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक कट करून घेतलाय, थोडासा कढीपत्ता आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, त्यासोबत 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा आल्याचा तुकडा. आता आलं आणि लसूण बघा मी या उकळामध्ये छान असं ठेचून घेतलं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये देखील बारीक करू शकता. त्यानंतर गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली आणि या कढईमध्ये बघा या गवारीच्या शेंगा आहेत, त्या शेंगा यामध्ये टाकून मी या शेंगा 1 ते 2 मिनिटासाठी अशाच परतून घेणार आहे. बघा यामध्ये तेल वगैरे अजिबात घालत नाही, मी या शेंगा अशाच परतून घेते. यामुळं काय होतं, आपल्या भाजीला अजून छान अशी टेस्ट येते. बघा 1 ते 2 मिनिटासाठी या शेंगा मी छान अशा परतून घेतल्यात. आता या शेंगा मी एका भांड्यामध्ये काढून घेते बघा. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी 1 ते 2 पळी तेल टाकून घेणार आहे. तेल छान असं गरम झालं की यामध्ये 1 चमचा जिरे आणि 1 चमचा मोहरी टाकून घेतली आहे. जिरे मोहरी छान अशी तडतडली की यामध्ये ठेचलेलं आलं आणि लसूण टाकून घ्यायचं, छान असं फ्राय करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये मी थोडासा कढीपत्ता टाकून घेतला आहे आणि त्याचबरोबर कट केलेला टोमॅटो. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे. टोमॅटो लवकर फ्राय व्हावा म्हणून यामध्ये बघा मी अगदी चिमूटभर मीठ टाकून छान असं फ्राय करून घेणार आहे. मस्त असं आपला टोमॅटो देखील फ्राय झालेला आहे. आता यामध्ये बघा आपण ज्या परतून घेतलेल्या शेंगा होत्या त्या शेंगा मी यामध्ये टाकून घेतल्यात. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. 1 ते 2 मिनिटासाठी आपल्याला छान असं परतून घ्यायचं याला देखील. त्यानंतर यामध्ये बघा मी 1 चमचा घरगुती काळं तिखट म्हणजे आपलं जे साठवणीचं काळं तिखट असतं ते टाकले. त्यासोबत 1 चमचा कांदा लसूण मसाला, थोडंसं लाल तिखट, थोडासा गरम मसाला आणि त्यासोबत थोडंसं काश्मीरी लाल तिखट देखील टाकले बघा. आता हे सगळं टाकून मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर यामध्ये मी 3 ते 4 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून घेतले बघा आणि चवीपुरतं मीठ टाकलं. आता हे सगळं मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. इथं ना तुम्ही तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सगळं मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर मीडियम गॅसवरती बघा 1 किंवा अर्धा मिनिटासाठी ही भाजी झाकण ठेवून छान अशी वाफवून घ्यायची आहे. इथं बघा आपली भाजी किती छान अशी तयार झालेली आहे, मस्त अशी तरी देखील सुटलेली आहे. तर अगदी कमी वेळेत होते आणि कमी साहित्यात ही भाजी तयार होते बघा. आता यावरती मी भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर टाकून घेणार आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ही भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.
त्यानंतर यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे बघा. आता पाणी देखील तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. म्हणजे जर तुम्हाला रस्सा भाजी हवी असेल तर तुम्ही थोडंसं पाणी जास्त करा, पण मला सुकी भाजी हवी आहे त्यामुळे मी अगदी थोडंसं पाणी टाकून याला बघा 1 ते 2 मिनिटांसाठी छान अशी भाजी शिजवून घेते.